जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त खुळा आभाळ ढगाळ या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्क आहे मित्रांनो, तो मी आयता दिलेला आहे मित्रांनो. फक्त तुमचा फोटो ॲड करायचा आहे, बाकी काही नाही करायचं. तर त्या बीटमार्कला एक पासवर्ड आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, मी पासवर्ड बोलून दाखवणार आहे मित्रांनो दोन स्टेपमध्ये. तर त्या बीटमार्कची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जरा येण्या वेळ घालवतो आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चांद सुगंध असा देईल सारी धरती तू.
Once more! Once more! Once more!
येईल रात उसासा दे रुजव्याची माती.
तर मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशनच्या इंटरफेसवरती आलेलो आहे मित्रांनो. आल्यानंतर नाही माऊसचं दिसत आहे मित्रांनो तुम्हाला माऊसचं लोगो, तर मी माऊस जॉईन केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलवरून इम्पोर्ट केल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आहे मित्रांनो बीटमार्क. तर बघू शकता मित्रांनो, यात जर तुमचा फोटो ॲड करायचा असेल मित्रांनो इथे आणि इथे आणि बॅकग्राऊंडला, तर तुम्ही या खाली यायचं आहे मित्रांनो. इथे एकदम खाली आल्यानंतर ना हे सॉन्ग आहे बघू शकता, त्या सॉन्गच्या वरी एक इमेज आहे मित्रांनो, इमेजची लेअर, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला इमेज ॲड करून घ्यायचा आहे. मी पोरांचा इमेज ॲड करून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो पोरांसाठी पण आहे मित्रांनो, पोरींसाठी पण आहे, दोघांसाठी पण आहे मित्रांनो. तर पोरांचं इमेज सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ना यावरच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, बॅकग्राऊंडला ॲड झालेला आहे. त्यानंतर ना या बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना वरती यायचं आहे मित्रांनो, इथे दोन ग्रुप्स दिसत आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो हे फोटोचे. त्यात पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना हे खालची जी लेअर आहे त्या लेअरला डिलीट करून टाकायचं मित्रांनो. आपण बॅकग्राऊंडला कोणती लेअर आहे मित्रांनो, ते कोणत्या लेअर कोणते फोटो ॲड केले तेच फोटो आपल्या इथे पण तेच फोटो ॲड करायचे मित्रांनो ग्रुपलासुद्धा. तर एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हे फोटोची लेअर आहे त्याला खाली घ्यायचं आहे मित्रांनो. तर मी असं खाली घेतो, बघू शकता. त्यानंतर ना फोटोच्या लेअरवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे. या 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून साईज लहान करून घ्यायचं आहे मित्रांनो. बरोबर सेट केलेला आहे मित्रांनो, असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना बॅक घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, फोटो ॲड झालेले आहे मित्रांनो. तर दुसऱ्या ग्रुपवर पण तसेच प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर खालच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. हे फोटो जे आहे ते डिलीट करून टाकायचं आहे. त्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून ती फोटो बॅकग्राऊंडला जी फोटो ॲड केली तीच फोटो ॲड करायचं आहे. ती फोटो इथं बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना एंडपर्यंत वाढून घ्यायचं आहे मित्रांनो. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन या ऑप्शनवरती क्लिक करून साईज लहान करायची आहे मित्रांनो. सेट केल्यानंतर ना बॅक यायचं आहे मित्रांनो. अशाच प्रकारे सगळे ग्रुप सेट करून घ्यायचे आहेत मित्रांनो. हे ग्रुप सेट केलेलं आहे, त्यानंतर हे सुद्धा सेट करायचं आहे, तुम्ही ॲड करायचं आहे. मी सांगितलेल्या प्रकारे सगळे ग्रुप तुम्ही ॲड करायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर ना मी ॲड करून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या 13.6 या बीटपर्यंत ॲड करून घेतलेले असतील मित्रांनो. तर मी करायला सांगितलं होतं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण केलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर ना या बीटला यायचं आहे मित्रांनो 13.7ला. त्यानंतर ना ही जी इमेज आहे मित्रांनो, त्या ग्रुप त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून अशाच प्रकारे चेंज करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी हा इमेज सेट सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ना चेंज केल्यानंतर बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जाऊन चेंज करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर आता कोणती फोटो ॲड करून घेतली होती तीच फोटो ॲड करायचं आहे मित्रांनो. मी ॲड करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, इथे फोटो ॲड झालेले आहे मित्रांनो. अशाच प्रकारे इथे पुढचे देखील फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. हे फोटो तुम्ही ॲड करायचे आहे. तर मी ॲड करून घेतो मित्रांनो, व्हिडिओ लय मोठा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आहे ना सगळे फोटोज ॲड करून घेतलेले आहेत मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगितलेल्या प्रोसेसने तुम्ही सगळे फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, स्टेप 1चा जो पासवर्ड आहे मित्रांनो 1984 आणि स्टेप 2 मी सांगणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो रेडी झालेला आहे मित्रांनो बनवून. तर आपल्याला सेव्ह कसा करायचा हे माहीत नसेल मित्रांनो, तर या एकदा बॅकवरती क्लिक करायचं ग्रुपमध्ये असल्यामुळं. त्यानंतरनं या वरच्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, बघू शकता. त्यानंतरनं इथे व्हिडिओ सिलेक्ट करायचं. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला कोणती क्वालिटी हवी आहे ती सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट झाल्यानंतर इथे सेव्ह म्हणून ऑप्शन येईल, त्या सेव्हवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर भेटूया पुढच्या आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर स्टेप 2 पासवर्ड आहे मित्रांनो 2010 2010.